नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवली पश्चिम येथील यंग स्टार क्रीडा मंडळाचे विसर्जन कार्य कौतुकास्पद. कांदिवली पश्चिम येथील यंग स्टार क्रीडा मंडळाचे विसर्जन कार्य खूप कौतुकास्पद असल्याचे विसर्जन या शेवटच्या दिवशी आमचे मुंबई प्रतिनिधी भारत कवितके यांना दिसून आले. कवितके यांनी यंग स्टार क्रीडा मंडळास विसर्जन तलाव येथे भेट दिली असता मंडळाचे सचिव नरेंद्र मुनवाचार्य यांनी सांगितले की एकोणीसशे त्र्याहत्ती त्र्याहत्तर सालापासून सलग बावन्न वर्ष मी मुलांना बरोबर घेऊन ही मूर्ती विसर्जनाचे कार्य करतो. एक इंचापासून एकवीस फुटापर्यंतच्या मूर्तीचे विसर्जन या तलावात होते. ही मुले चौदा पॉईंट ही मुले सॉरी रिटेक ही मुले चौदा चौदा तास पाण्यात राहून विसर्जन कार्य करतात. त्यांच्यासाठी बनियन, नाश्ता, चहा, जेवण, विभागातील विद्युत रोषणाई, स्टेज, इतर सजावट यासाठी दरवर्षी चार साडेचार लाख रुपये खर्च येतो. आमच्या मंडळास स्थानिक मनपा आर दक्षिण, महाराष्ट्र शासन, पोलीस, ट्रस्टी कोणी आर्थिक मदत करत नाहीत, फक्त सहकार्य मिळते. यावेळी मनपाने ड्रम दिले आहेत, पूर्वीचे खराब झाले होते. कोरोना काळात मंडळाने या विभागातील गोरगरीब लोकांना अन्नधान्य वाटप केले आहे. त्यामुळे या मंडळास खर्च तर येतोच. आम्ही विसर्जन करण्यासाठी आलेल्या मंडळाकडून वर्गणी घेऊन पावती देतो. या बाबतीतही काही मंडळींनी आमची तक्रार केली, पण सर्व माहिती सविस्तर सांगितली तेव्हा गैरसमज दूर झाले. यावेळी आमचे मुंबई प्रतिनिधी भारत कवितके यांचा यंग स्टार क्रीडा मंडळाकडून विसर्जन स्थळावर सत्कार करून भेट दिल्यानंतर आभार मानले. यावेळी मंडळ अध्यक्ष सुनील मुनवाचार्य, उपाध्यक्ष मनीष पाठारे, खजिनदार अमित मुनवाचार्य, उपखजिनदार बाळकृष्णा मुनवाचार्य, स्वतः सचिव नरेंद्र मुनवाचार्य आणि विसर्जन करणारे स्वयंसेवक उपस्थित होते.
तुमचं हे अतिशय चांगलं कार्य कार्य आहे. हे किती दिवसापासून चालू आहे?
आमचं हे कार्य बघा, आपण एकोणीसशे त्र्याहत्तरपासून आम्ही मंडळ स्थापन केलं. गेले बावन्न वर्ष या ठिकाणी मी विसर्जन कार्य मुलांना घेऊन करतो. तर आमचे सुरुवात कशी आहे, तराफे लाकडी दहा बाय बा पंधराची अशी दोन तराफे आहेत. त्या तराफ्यावर ठेवून आम्ही आतमध्ये नेतो. एक इंचापासून एकवीस फुटापर्यंत आपण या ठिकाणी मूर्त्या विसर्जन करत आलो आणि संपूर्ण मूर्त्या या ठिकाणी आपण गणपतीच्या मूर्त्या विसर्जन करतो. त्यानंतर तुमच्या कृष्णाच्या मूर्त्या येतात, नवरात्री माताजीच्या येतात, दशमाच्या येतात. त्या सर्व मूर्त्या आपण सातत्याने यंगस्टार क्रीडा मंडळाचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र मुलं चौदा चौदा तास आतमध्ये पाण्यात राहून, संपूर्ण पाण्यात राहून लोक मुलं काम करत असतात. हा संपूर्ण मुलांचा काम.
हां.
त्यानंतर दहा दिवस या मुलांना पोलीसवाले, बी एम सी, शाळेची मुलं असतात, कॉलेजची, हे सर्व मुलांना चहा, नाश्ता, जेवण दहा दिवस सातत्याने कॅटरिंग चालू असते. दोन्ही तराफ्याला गेल्या वर्षी दीड लाख रुपये खर्च केले. त्यानंतर बनियान हे संपूर्ण लाईटिंग वगैरे संपूर्ण आम्ही करतो, त्याला सव्वा लाख रुपये दरवर्षी बिल असते. हा संपूर्ण खर्च आम्ही
त्या तुम्हाला महापालिका किंवा राज्य शासन सहकार्य अनुदान वगैरे देत नाही का या बाबतीत?
महापालिका फक्त हे गेल्या वेळी दोन खालचे जे ड्रम आहेत हे ड्रम दिलेले आणि फोरक्लिप देते, बाकीचं संपूर्ण या ठिकाणी जो खर्च आहे तो आमचा खर्च असतो.
हां, तुमचा खर्च.
आणि तुम्ही बघितलंच असेल, आत्ता पण मीटिंगमध्ये बाकीचे म्हणत होते का हे लोक पैसे घेतात. मला सांगा, हा पैसा संपूर्ण इथे प्लस आमचा
हा तो प्रश्न मी पुढे विचारतोच आहे तुम्हाला की तुमच्यावर असा आरोप होतो आहे की तुम्ही म्हणजे जबरदस्तीने वर्गणी वगैरे घेता, तर याबाबत तुमचं काय मत आहे?
हा
म्हणजे गणेश मंडळांना कळू द्या ना तुमचं कशासाठी घेता.
आमचं मत आहे बघा, आम्ही स्वतः सांगतो, आम्ही जो हा या ठिकाणचा मी तुम्हाला आत्ताच खर्च सांगितला, हा संपूर्ण खर्च जवळजवळ चार साडेचार लाखाच्या वर जातो. आणि हा खर्च आम्ही पुन्हा काय माहिती आहे का, इथे जो लागणार आहे तोच खर्च घेत असतो सातत्याने. त्यानंतर आमची नवरात्री दहा दिवस असते, मूर्ती वगैरे पूजा असते, आम्ही कुठलीही रिसीट फाडत नाही. या ठिकाणी जी रिसीट फाडतो ही रिसीट अगदी रिसीट आम्ही त्यांना देतो, कुठली अशी मागणी करत नाही, रिसीट देतो, त्या रिसीटप्रमाणे लोक स्वतःहून देतात. या ठिकाणी तसंच आमचं विसर्जन ते म्हणतात चांगलं उत्कृष्ट पद्धतीने चालते या ठिकाणी, म्हणून गोरेगाव बी एस टी क्वार्टरपासून इथे दहिसरपासून मोठमोठे गणपती इथे येतात, ते म्हणतात आम्हाला तुमचं विसर्जन आवडते.
मंडळाचा तुम्ही गैरसमज दूर केला का ह्या बाबतीत की बाबा जबरदस्तीनं पैसे घेतात वगैरे, तुम्ही त्यांना तसं
फक्त चौकीवर पण त्यांनी आमच्या नावाची कंप्लेंट केली, पण कंप्लेंट केल्यानंतर खरं कसं असते, ज्यावेळी कंप्लेटर बसतो आणि त्यावेळी समोरच्या व्यक्तीला पण बोलवून तुम्ही त्याचा फैसला केला पाहिजे. आम्ही आमचा संपूर्ण खर्च दाखवला, त्यांच्यासारखं आम्ही वारंवार पावतीचा फाडत नाही. आमची जी पावती आहे रिसीट पावती,
म्हणजे अनुदान न मिळता तुम्ही तुमच्या असं यंगस्टारच्या क्रीडा ह्याच्यावरती तुम्ही सर्व हे करता.
अनुदान न मिळता आम्ही हा एवढा खर्च करतो. प्लस गेल्या वेळी जो कोविड आला, कोविडमध्ये सहा लाखाचं रेशनिंग आम्ही संपूर्ण गावात वाटलं प्रत्येकाला, साबणापासून ते एकदम तांदूळ पाच दहा दहा किलो तांदूळ, डाळ पाच किलो, असं संपूर्ण जेवढं लागतं महिन्याभराचं सामान आम्ही प्रत्येकाच्या घराघरात दिलं.
तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
भारत कवितके, मुंबई, कांदिवली पश्चिम.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.